नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरासरी या टॉपिकवर एक मस्त प्रश्न तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. तर प्रश्नामध्ये तुम्हाला दिलेली आहे मुलांचे सरासरी गुण आणि त्या सरासरी गुणांवरून आपल्याला पोहोचायचं आहे शेकडा मुलांच्या संख्येपर्यंत. तर कशा पद्धतीने आपल्याला सरासरी गुणांवरून मुलांची शेकडा संख्या शोधता येईल पहा बरं. तर याच्यासाठी दोन पद्धती वापरल्या जाऊ शकतात. एक आहे समीकरणाची मेथड आणि दुसरी आहे ॲलिगेशन मेथड. तर ॲलिगेशन मेथडनुसार आपण कशा पद्धतीने गणित सोडवतोय पहा बरं पटकन कमी वेळामध्ये. तर सर्व विद्यार्थ्यांचे सरासरी गुण तुम्हाला दिलेले आहेत अडुसष्ट. त्याच्यापैकी पुढे सांगितलंय वर्गातील मुलींचे सरासरी गुण आहेत ऐंशी. त्यानंतर पुढे सांगितलंय मुलांचे सरासरी गुण आहेत साठ. मुलींना मी गर्ल्स म्हणतो, मुलांना मी बॉईज म्हणतो. आता ऐंशी आणि अडुसष्ट मध्ये फरक आहे बाराचा, साठ आणि अडुसष्ट मध्ये फरक आहे आठचा. आता या ठिकाणी पहा जी बारा बरोबर बी आठ. आता हे गुणोत्तर आपण तयार करून घेऊ, जी भागिले बी. जी ची किंमत जी असेल ती पुढची संख्या जी बरोबर लिहून घेतली. बी ची जी किंमत असेल ती बी च्या समोरील संख्या म्हणजेच भागिले बी म्हणजे बारा. आता याला भाग जातो चार दुने आठ, चार त्रिक बारा, गुणोत्तर आलं दोनास तीन. आता वर्गातील मुले आणि मुली यांची एकूण संख्या म्हणजे शंभर टक्के संख्या असेल. मग या शंभर टक्केचं विभाजन आपल्याला दोनास तीन या प्रमाणात करायचंय फक्त. मग शंभर भागिले दोन आणि तीनची बेरीज केली पाच, भागाकार आला वीस. या भागाकाराने पुन्हा गुणोत्तराच्या संख्यांना गुणून घ्या, दोन आणि तीन, वीस दुने चाळीस, वीस त्रिक साठ. आपलं तीन हे जे प्रमाण होतं ते बॉईजचं होतं, म्हणून वीसला तीनने गुणलेली जी उत्तराची संख्या असेल ती तुमची शेकडा विद्यार्थ्यांमधील मुलांची संख्या असेल. हे तुमचे बॉईज असतील आणि हे तुमच्या गर्ल्स असतील. जे उत्तर आलं ते तुमचं टक्क्यामध्ये आलेलं आहे, कारण तुम्हाला विचारलेलं काय, शेकडा मुलांची संख्या, उत्तर येईल साठ टक्के. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.